प्रभाग क्रमांक 31 मधील शिवशंभो नारायण ग्रुपच्या महिला अध्यक्ष पूजा शिवा तेलंग यांचा वाढदिवस उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी पूजा शिवा तेलंग यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. त्यानंतर त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. हा कार्यक्रम राणेनगर येथील माजी नगरसेवक अमोल यादव यांच्या संपर्क कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि सामाजिक कार्यात यश लाभो अशा शुभेच्छा दिल्या.
माजी नगरसेविका पूजाताई शिवा तेलंग यांचा वाढदिवस आपल्या संपर्कात आज साजरा झाला. आई तुळजाभवानी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो. या ठिकाणी आज तुम्ही जर बघितलं तर खऱ्या अर्थाने आमचे पॅनलचे अनिल भाऊ उभा आहे या ठिकाणी, तसेच आप्पा बाविस्कर आहे, अरविंद अत्तरदे आहे, उगले दाजी आहे, जगदीश आहे, अजय पाटील आहे, सुरेंद्र कोथमिरे, सगळीच मंडळी या ठिकाणी, बाळासाहेब लोंढे आहे, सगळेच या ठिकाणी वाढदिवसाला उपस्थित झाले.
आमच्या पूजाताई तेलंग यांच्या वाढदिवसानिमित्त आज मी इथं जमलेल्या आमचे प्रेरणास्थान अमोलभाऊ जाधव यांच्या संपर्क कार्यालयामध्ये त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करत आहे आणि त्यांना पुढील आयुष्य, उदंड आयुष्य, चांगलं आणि सुख समृद्धीचं जावं, त्यांच्या हातात चांगले कार्य हो, हीच आई तुळजा भवानी प्रार्थना करतो.
पूजाताई त्यांच्या नावातच पूजा आहे आणि त्यांच्या मित्रांच्या नावात शिवा आहे, शिवाची पूजा, काय
शिवपूजा.
शिवपूजा.
शिवपूजा. यांचा आज वाढदिवस आहे, खरोखर आनंदाचा दिवस आहे. परत आमची एक मीटिंग झाली, भाऊंनी मिठाई वाटल्या आम्हाला सर्वांना. त्या दिवशी अनिल ओपन होते आणि त्यावेळेस मी बोललो की हे चार पिलर आता आपल्याला तयार झालेले आहेत. तर चार पिलर जे असतात ना, हे खूप महत्त्वाचे असतात, म्हणजे मजबूत असतात आणि यांची मजबूती कायमस्वरूपी टिकावी आणि येणाऱ्या या इलेक्शनला सर्वांना शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तिकीट मिळावे आणि त्यांना भरभरून मतांनी आपण विजयी करूया आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही दीर्घ ज्येष्ठ नागरिक संघ नक्कीच राहू.
मी चेतननगर विकास मंडळ, चेतननगर, राणेनगर हे सर्व तुमच्या पाठीशी आहे, याबद्दल किंवा शंका नाही. आणि पूजाताई तुम्हाला पुन्हा पुन्हा शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या तुम्हाला उदंड आयुष्य देवो, तुमच्या इच्छा पूर्ण हो, तुमच्या हाती चांगली कामं हो. तुम्ही आज आता आता साहेब बोलले पूजा आणि शिवा, म्हणजे शिवाची पूजा तुम्ही नेहमी करता नाही, तर शिवाचं बी लक्ष आम्हाला आमच्याकडे राहू द्यायचं, कारण मी पण शिवभक्त आहे.
आमच्या राणेनगर संपर्क कार्यालयाचे आमचे मार्गदर्शक अमोल भाऊ जाधव, आमचे लहान बंधू शिवा भाऊ तेलंग, आमचे अनिल भाऊ गायकवाड, आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक आप्पा बाविस्कर, अरविंद आदर्दे, वेळात वेळ काढून आपण जे या ठिकाणी आमचे मोठे बंधू सुरेंद्र भाऊ, उगले दाजी या ठिकाणी वेळात वेळ काढून आपण उपस्थित झाला आमच्या पूजाताईंच्या वाढदिवसानिमित्त. आणि पूजाताई, आपण आपलं जे पुढे स्वप्न आहे, आपण नगरसेविका व्हावा हेच आई तुळजाभवानी प्रार्थना करतो.
सर्व जमले इथे मला बोलवलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. अशाच तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद पाठीशी राहू द्या फक्त आमच्या.
कार्यक्रमास माजी नगरसेवक अमोलभाऊ जाधव, अनिल गायकवाड, पूजा शिवा तेलंग, शिव तेलंग, दीर्घायुष्य ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अरविंद अत्तरदे, अप्पा वाविस्कर, विष्णू उगले, सुरेंद्र कोथमिरे, जगदीश शिरसाट, बाळासाहेब दोंदे, अजय पाटील यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.